Shree Swami Samarth. तुरटीने धनलाभ कसा होतो? मंडळी, वास्तुशास्त्रानुसार तुरटी तुमची आर्थिक समस्या दूर करू शकते. कसे ते जाणून घेऊयात. तुरटीमध्ये काही गुणधर्म आहेत जे पैसे आकर्षित करतात आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करतात. त्यामुळे तुरटी ही तिजोरीत ठेवल्याने पैशाचे रक्षण होते. त्याचबरोबर तुरटीच्या पाण्याने आंघोळ केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आणि त्याचबरोबर छोट्याशा काळ्या कपड्यात बांधलेली तुरटी घराच्या तसे दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधली असता संरक्षण कवच म्हणूनही काम करते. त्यामुळे धनवृद्धीस मदत होते. ही छोटीशी तुरटी खूप काही चमत्कार करून देते. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती पाहिजे असल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. Shree Swami Samarth.